आपल्याला आज काय करायचं आहे, तुमच्या घरात कोण कोण आहे ते सांगायचंय. माझ्या घरात कसं आहे, मी, माझे बाबा, माझी आई, आमचा दादा. तसं तुमच्या घरामध्ये कोण आहे सांगा बरं. शिवण्या सांग, तुमच्या घरात कोण आहे?
मम्मी,
मम्मी. अजून?
ताई,
ताई. अजून?
आई,
आई,
अण्णा,
अण्णा. अजून?
मी,
हा, मी म्हणजे स्वतः शिवण्या. सांग पटकन, अजून कोण आहे?
माई,
माई. संपले का?
दादा,
दादा. अजून?
दीदी,
दीदी. आणि वृंदा.
वृंदा.
हा, किती माणसं आहे शिवण्याच्या घरी? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. शिवण्याच्या घरी किती माणसं आहे? नऊ. आता भक्तीच्या घरी कोण कोण आहे? भक्ती सांग.
माझ्या घरी पप्पा.
आधी सांगायचं मी. तू आहे तुमच्या घरात?
हा.
मग कोण? तू. अजून?
दादा,
दादा,
माझी आई,
आई. अजून?
माझी मम्मी
मम्मी आणि पप्पा
आणि मी.
आणि तू. किती जण आहे भक्तीच्या घरी? एक, दोन, तीन, चार, पाच. किती जण आहे? पाच. किती जण आहे भक्तीच्या घरी?
पा
पाच जण आहे. आता कोण आहे इंद्र? तुमच्या घरी कोण आहे इंद्र? पटकन सांग.
अक्का, बाबा,
अक्का, बाबा,
सिद्धू,
सिद्धू,
मी,
सिद्धू,
पप्पा, पप्पा,
पप्पा आणि तू म्हणजे मी. हा, किती जण झाले यांच्या घरी? एक, दोन, तीन, चार, पाच. इंद्राच्या घरी पण किती जण झाले? पाच.
तुमची मम्मी रे?
हा
मम्मी सोडली ना.
हा, तुझी मम्मी राहिली ना. हा, मम्मी. किती जण झाले? सहा. हा, आता श्रुती, तुमच्या घरी कोण कोण आहे सांग.
आई, म्हातारी आई,
हा, आई.
अक्का आणि बाबा, पप्पा.
नीट सांग. आई, म्हातारी आई, म्हातारी आई पण का?
आई, हा.
म्हातारी आई, आई. अजून?
आणि बाबा, पप्पा,
बाबा, पप्पा.
पप्पा
अजून?
आणि तू तू राहिली ना. मी, मी, आणि तुझी माऊ, तुझी मावडी, माऊ.
हा, तू. बघती तू, बघ, गप्प बस. माऊ. किती जण झाले बरं त्यांच्या घरी? श्रुतीच्या घरी कोण कोण झालं आता? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. किती जण झाले? सात. किती जण झाले बघ हिच्या श्रुतीच्या घरी?
हम्म. हा.
हा, आता कोण राहिलं?
ठेवते ठेवते.
पिऊ, तुमच्या घरी कोण कोण आहे?
आई,
आई. अजून?
बाबा.
बाबा. हा, मम्मी. अजून?
तुझं बाळ राहिले बाळ.
अनु.
तुमचे दोन बाळ राहिले ना.
शांत बसा तुम्ही बाकीचे. अजून कोण राहिलं?
तुमचे बाळ दोन, दोन बाळ, एक बाळ,
बाळ. हा,
एक बाळ राहिलं, एक बाळ.
तुमच्या घरी दोन बाळ आहे ना, मग त्या दुसऱ्या बाळाला बाळच म्हणताय का तुम्ही?
नाही, तिचं नाव
मग काय म्हणता? तू शांत बस. काय म्हणता तुम्ही? काय म्हणता तुमच्या दुसऱ्या बाळाला काय म्हणता?
आकांक्षा.
आकांक्षा. काय म्हणते?
आकांक्षा.
आकांक्षा. आता यांच्या पिऊच्या त्यांच्या घरी कोण कोण?
नाणे पण आहे.
नानी. अजून?
नानीचं बाळ. आई आई पप्पा.
नाना. तुम्ही गप्प बसा. पप्पा.
आमचा पप्पा आहे.
अजून झाले? काय शांत बसा सर्व. हे बघा, ऐका, पिऊच्या घरी कोण कोणी मोजू आपण. हा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. नऊ माणसं आहे. हा, हे बघा, आता फार खोकला राहिला. इकडे बघा, शिवण्याच्या घरी किती माणसं आहे सांगा? नऊ. आणि पाच माणसं कोणाच्या घरी मग?
भक्तीच्या.
हा, बरोबर. कोणाच्या घरी आहे?
भक्तीच्या.
भक्तीच्या. आणि मग इंद्राच्या घरी किती माणसं आहे? राहिलं का लक्षात? नाही राहिलं? इंद्राच्या घरी सहा माणसं आहे. किती आहे?
हा.
सहा माणसं आहे. मग श्रुतीच्या घरी किती माणसं आहे?
आता नाही ना.
हा, गुड्डीच्या घरी किती कोण किती माणसं आहे? सात.
सहा.
लक्षात राहील का? गुड्डी, तुमच्या घरी किती माणसं आहे? सात. आणि पिऊच्या घरी किती माणसं आहे? नऊ. किती माणसं आहे? हा, आपण हा काय बनवला? कुटुंबातील माणसांचा आलेख. हा, मग कोणाच्या घरी जास्त माणसं आहे? गुड्डीच्या का पिऊच्या?
दादा.
लक्षात आहे का? कोणाच्या घरी जास्त माणसं आहे?
गुड्डीच्या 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 गुड्डीच्या
पिऊच्या. हा, त्याच्यापेक्षा जास्त कोणाच्या आहे? शिवण्याच्या घरी आणि गुड्डीच्या घरी सारखेच माणसं आहे, नऊ नऊ.
गुड्डीच्या.
हा, आणि यांच्यापेक्षा जास्त क- कमी कोणाचे आहे? गु- पिऊ गुड्डीचे, गुड्डीच्या घरचे.
दादा बघ.
आणि भक्तीच्या आणि इंद्राच्या घरचे सारखेच आहे. हा, समजलं?
हा.
कोण कोण आहे घरात कळालं ना?
हा.
तुम्हाला आता सांगता आलं पाहिजे तुमच्या घरी किती माणसं आहे, कोण कोण आहे, समजलं का?
हा.
चला, छान, टाळ्या वाजवा.